मित्रांनो, 13 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी घोषणा केलेली आहे. ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना खूप मोठा दिलासा या योजनेअंतर्गत मिळणार आहे. मित्रांनो, काय आहे ही नेमकी योजना, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. मित्रांनो, काय आहे ही नेमकी योजना आणि कसा मिळणार आहे विद्यार्थ्यांना लाभ, संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, जी विद्यार्थ्यांसाठी सरकारने सुरू केलेली आहे. मित्रांनो, या आधी सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राबवली जाणारी पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना ही सुद्धा विद्यार्थ्यांसाठी होती. तसेच सामाजिक विभागाच्या माध्यमातून राबवली जाणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही सुद्धा विद्यार्थ्यांसाठी सरकारने सुरू केलेली होती, सुरू केलेली आहे. या दोन योजनांना डोळ्यासमोर ठेवूनच इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेसाठी सरकारने मंजुरी दिलेली आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राज्यातील इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता, निर्वाह भत्ता, निवास भत्ता यासाठी सरकारच्या माध्यमातून 60,000 रुपयापर्यंतचं मानधन विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आपलं गाव सोडून, आपलं घर सोडून वेगळ्या शहरामध्ये जावं लागतं. तिथे जाऊन उच्च शिक्षणासाठी त्यांना प्रयत्न करावा लागतं, उच्च शिक्षण त्यांना तिथे जाऊन घ्यावं लागतं. त्यांची खूप गैरसोय होते, त्यांना खूप मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्याचमुळे गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थी बांधवांचा हा प्रश्न सुटणार आहे. विद्यार्थी बांधवांना भोजन भत्ता, निर्वाह भत्ता आणि निवासी भत्ता या योजनेअंतर्गत मिळणार आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जाती, भटक्या जमाती क प्रवर्गातील स्पेशली धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची जी योजना सरकारने राबवली होती, पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना, या योजनेअंतर्गत जर आपले विद्यार्थी आधीच लाभ घेत असतील तर या लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. बस ही एवढीच एक अट या योजनेअंतर्गत आहे. मित्रांनो, आता आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की या योजनेअंतर्गत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना किती आणि कसा लाभ मिळणार आहे ते. या योजनेच्या अंतर्गत इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती यांच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्येक जिल्ह्यातील 600 विद्यार्थी याप्रमाणे या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता आपण बघूयात या योजनेचा लाभ कुठे आणि कसा मिळणार आहे, कारण प्रत्येक ठिकाणानुसार या योजनेचा लाभ वेगवेगळा आहे.
तो कसा आपण चार्टद्वारे बघूयात. या योजनेअंतर्गत मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता हा 32,000 रुपये असणार आहे, निवास भत्ता हा 20,000 रुपये असणार आहे, तर निर्वाह भत्ता हा 8,000 रुपये असे एकूण 60,000 रुपयाचे वार्षिक मानधन विद्यार्थ्यांना त्यांच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यावरती दिले जाणार आहेत. मित्रांनो, याचा चार्ट मी दिलेला आहे, तो एकदा व्यवस्थित बघून घ्या. तुम्हाला काय अडचण असेल तर मला कमेंट करून कळवा. आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून पुढचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. आता आपण बघूयात इतर महसुली विभागीय व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता हा 28,000 रुपये असणार आहे, निवासी भत्ता हा 15,000 रुपये, निर्वाह भत्ता हा 8,000 रुपये असे एकूण 51,000 रुपये वार्षिक मानधन विद्यार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. वरील जिल्हे वगळून इतर जिल्ह्यांच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता हा 25,000 रुपये, निवासी भत्ता हा 12,000 रुपये, तर निर्वाह भत्ता हा 6,000 रुपये असे एकूण 43,000 रुपये वार्षिक मानधन विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. यानंतरचा विभाग आहे तालुका. तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता हा 23,000 रुपये असणार आहे, निवासी भत्ता हा 10,000 रुपये असणार आहे, तर निर्वाह भत्ता हा 5,000 रुपये असे एकूण 38,000 रुपये वार्षिक मानधन विद्यार्थ्यांना सदर योजनेच्या माध्यमातून दिले जाणार आहे. मित्रांनो, याचा अर्ज कुठे आणि कसा करायचा याबाबतचा शासन निर्णय अजून यायचा बाकी आहे. हा शासन निर्णय, हा GR जेव्हा निर्गमित केला जाईल, सादर केला जाईल, तेव्हा नक्कीच दुसरी व्हिडिओ यासाठीच्या अर्जाची असणार आहे. तो कुठे आणि कसा करायचा आहे याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या संदर्भातील हे सर्व सांगणारा एक वेगळा शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे आणि तो शासन निर्णय काय असणार आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. मित्रांनो, ही व्हिडिओ जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.